महाराष्ट्र मासा प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत बेरोजगार शाळेची वाडी ते वाघिणीवाडीच्या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक आदरणीय भरतभाई भगत कर्जत पंचायत समितीच्या माजी उपसभापती जयवंतीताई हिंदोळा आमचे जवळचे सहकारी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते रवींद्रदा झांजे व्यासपीठावर उपस्थित असलेले रायगड जिल्ह्याचे आदिवासी संघटनेचे अध्यक्ष माणू शेट त्याचप्रमाणे कर्जत तालुका आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुरामजी दरोडा व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जनीलबाई आमच्या सरप्राजाई इम्रान भाई मामू पालटे काका उत्तम शेठ आवर्जून उपस्थित झालेले आमच्या बरोबर आमचे मित्र जयेंद्रजी देशमुख स्वप्निलजी पालकर इंदुरा सर आमच्या आदिवासी आमच्या पक्षाचे आपल्या पक्षाचे आदिवासी संघटनेचे अध्यक्ष हरचंद्र निर्गुडा सर्वात आनंद असा आहे मी दोन हजार पंधरा पासून विविध कार्यक्रमाला जातो विविध कार्यक्रमांना हजेरी लावतो ला परंतु आजचा योग असा आहे कर्जत तालुक्यामधील आदिवासी संघटनेचे सर्व पदाधिकारी आज सर्व एकत्र आहेत सगळे तुम्ही आहेत मंडळी सर्व पदाधिकारी आज आलेला तुम्ही आहेत सर्व आहेत सर्व मंडळी उपस्थित आहेत आणि खऱ्या अर्थाने आहेत सर्व माझ्यावर प्रेम करणारे बेडिसगाव मधले सर्व तरुण वर्ग असेल मंगलदादा असेल रमेश असतील सर्व शेडू मधील आमचा अक्षय असेल समीर असेल दादा खालिक असेल सर्व आमचे नरेश दादा असतील दीपक दादा असेल मयूर दादा असतील सर्व मंडळी आज इथे उपस्थित आहेत माहिती सांगितल्याप्रमाणे तुम्ही आमचं मोठ्या उत्साहात आनंदात स्वागत केलं आज तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी इतका तुमच्या चेहऱ्यावरचा उत्साह आणि आनंद बघितल्यावर मला सुद्धा भारावून गेलो का आज खऱ्या अर्थाने आमची वाघिणीची वाढी स्वातंत्र्य झाली शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाली परंतु आजपर्यंत त्या गावाला रस्ता नव्हता तीन वर्षापूर्वी मला ते भेटले मला सांगितले भाऊ आम्हाला पाणी नाही बरोबर का मी मला वाटतं बदलापूर अंबरनाथ वरून घरी चाललो होतो मला ते वागणीला आढळलं बरोबर आठवलं तुम्हाला तीन वर्षापूर्वी मला वाहणीला आढळलं भाई त्यांनी हो आम्हाला पाणी प्यायला नाही असंच टाईम होता मला वाटतं कधी ते वगैरे मला बघा होतं आम्हाला पाणी नाही काय केलं होईल खाली बोरिंग प्रमुख परत पाईपलाईन दिली पाहिजे त्यांना सांगितलं उद्या माणूस पाठवतो दोन दिवसामध्ये त्यांना पाईपलाईन टाकून गावात पाण्याची व्यवस्था करून दिली आठ दिवस ती पाईपलाईन कुणी जाणून टाकली परत ते आले परत दुसरी पाईपलाईन त्यांना दिली बरोबर ना ते अजून परत चालू आहे म्हणजे आपण या गावासाठी या परिसरासाठी विकास करण्यासाठी कधी थांबलो नव्हतो जसं मंगल शेट्टी सांगितलं रमेशनी सांगितलं प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं लालू असेल सुरेश असेल सर्व मंडळी असतील त्यांनी सर्वांनी सांगितलं या गावामध्ये शाळेचं काम झालं पाहिजे आपण शाळेची कामं केली आणि रस्ते झाले पाहिजे रस्त्याचे काम केलं त्या पद्धतीने आता सर्वात महत्वाचं काम होतं की वाघिणी रस्त्याचा आपला तीन दोनचा प्रस्ताव पास करून तो रस्त्याचं काम सुरू झालं पाहिजे तीन दोन चा प्रस्ताव तर झालाच आणि रस्त्याचं कामही सुरू होत यासाठी यासाठी आनंदाची गोष्ट आपल्याकडे मला मागच्या काळामध्ये आनंद आहे सगळी मंडळी आली भाऊ आमच्या गावातले मंडळी म्हणतात का फक्त वाढ झाला तुमचा रस्ता कसा होतो तो बोलले होते ना तुम्हाला मी वाटत बघा रस्ता शंभर टक्के होईल आज त्यांना तुम्हाला हक्का सांगता येईल आमच्या रस्त्याचं काम सुरू झालंय आणि तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण सुद्धा होईल असं या ठिकाणी सांगतो सुरुवातीला प्रस्ताव सा पास केला तो रस्ता आम्ही मंजूर करून तो रस्त्याचं काम पूर्ण केलं त्यानंतर म्हणून बेकरीवाडी आमची भाईल बेकरीवाडीचाही रस्ता होता त्याचा भाई जिनगरचा प्रस्ताव पास केला तोही रस्ता आपण बेकरीवाडीवर येऊन ठेवला बीड ग्रामपंचायतीमध्ये आमची ठाण्याच्या वाडी ठाण्याच्या वाडीचा तीन दोनचा पास केला तोही रस्ता आपण करून टाक केला त्यानंतर खालापूर तालुक्यामध्ये गोळे चिंचोली तोही आता फायनल स्टेजला आहे तोही रस्ता मंजूर झाला आणि आता हा पाचवा सहावा प्रबोधन आपण केलंय त्या सुद्धा रस्त्याचं काम जर लवकरात लवकर पूर्ण होईल असं मी आपल्याला आश्वासन देतो त्या पद्धतीने आपण जेव्हा या आदिवासी वाड्यांचं मी कायम सांगत आलो त्या या तालुक्यामध्ये जे आदिवासी वस्ती असतील त्या वस्तीमध्ये कमीत कमी पाण्याची व्यवस्था आणि रस्त्याची व्यवस्था आपल्याकडून झाली पाहिजे यासाठी मी प्राधान्याने प्रयत्न करील आणि हे माझे प्रयत्न असतील असं या ठिकाणी सर्वांना हे काम करत असताना गावातल्या जर असतील मंडळी सुखी असतील मी मागच्या वर्षी ह्याच नाल्यामध्ये मला दाखवलं आणलं होतं वी पूर झाला होता नापूर झाला होता परंतु पंधरा पंधरा दिवस विद्यार्थी खाली शाळेच्या शिक्षणासाठी येऊ शकत नव्हते हे हा पूल त्यांना हा नाळा त्याला ओटक करता येत नव्हता नाळा त्याला क्रॉस करता येत नव्हता मग आम्ही तेवढा शपथ दिला होता काय बाबा हा रस्ता आपण मंजूर करून घेऊ हा नाळा करून घेऊ पण कोणीतरी असं मध्येच आम्ही काम बोलत असताना एक कोणतरी पायल घेऊन आला नाही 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 हे असा असा माणूस नाही आमदार साहेब करणार म्हणून पहिली संधी आमदार साहेब तुमच्या बरोबर ना असं झालं होतं ना मग आपण तो दोन तीन महिने थांबलो त्यांचा होत नाही म्हणून पुन्हा आपण सर हातामध्ये घेतला आणि आज आपला ह्या रस्त्याचं भूमिपूजन झाले मला वाटतं लवकरच आपण उद्घाटनासाठी सर्व मंडळी सरपंच येऊ हो, आणि मोठ्या उत्साहात याच्या डबल टाकते नाही आणि आपल्या तालुक्यामधले आप सर्व आदिवासी समाजाची मंडळी या उद्घाटनाला प्रश्न झाला आली पाहिजे माणूस जिल्ह्यातले काही कार्यकर्ते आले पाहिजेत अशा हिशोबाने आपण काम करू आणि हा वाजता लवकरात लवकर पूर्ण होईल कारण हे काम करत असताना या समाजाच्या समाजावर माझा विशेष प्रेम आहे तुम्ही बघितला असेल का मी माझ्या थोड्यांनी सांगणं बरोबर नाही मी कोविडच्या काळात हे केलं मी पाणी की आपण टँकर पाठवतो परंतु मला जे कळतं मी जे केलं पाहिजे पुढे मी करत असतो आणि ते चांगलं काम जितकं शक्य आहे तितकं मी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो आज बघितलं असेल पाच सहा वर्षापासून सर आपल्या परिसरामध्ये ज्या ज्या गावामध्ये त्यांचं आहे त्या त्या गावामध्ये आपण टँकर पाठवून पाण्याची व्यवस्था करतो आणि आपल्या महिला भगिनींचा ताण दाखवण्याचं ते सुद्धा काम आपण पूर्ण केलेलं आहे आपण बघितलं असेल आपल्याकडे कुठलं पद नाही मागच्या पाच वर्षामध्ये सुद्धा आपण पद नसताना काम केलं आता सुद्धा सात आठ महिने झालं आपण हे निवडणूक अपयशी धावलो हो। आहोत परंतु या निवडणुकीत अपयशी झालो तरी आपल्याकडे रोज सर्व माझ्या आदिवासी बांधव असतील विविध समाजाचे बांधव असतील येत असतात आपल्या अडचणी सांगत असतात आणि त्या अडचणी आपल्या माध्यमातून मंगलशेठ सोडवत असतात यासाठी बाई कायम बोलत असतात आणि एखाद्या चांगल्या कोणाच्या ऑफिसमध्ये नाव दहावेळेच नाव मोठं जातं मलाही आवडत नाही बरोबर अशा <laughs> माणसाकडे जात नाही पण आपल्याकडे लोक येतात किंवा आपली पुण्याची गोष्ट आहे आपल्याकडे आलेल्या माणसाला एक कप चहा दिला पाहिजे एक ग्लास पाण्याला दिला पाहिजे शक्य झालं त्यांना जेवणाला दिलं पाहिजे हे तरी आपण नेहमी करत असतो आणि पुढच्या काळात सातत्य अर्जुन आपण करत राहू असं मी आपल्याला आत्मविश्वास देतो आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी तुमच्यावर असतील मी आदिवासी समाजाचे सर्व कार्यकर्ते आज व्यासपीठावर असल्यामुळे आणि सगळ्यांना सांगतो का तुम्हाला ज्या परिसरामध्ये कर्जत तालुका असेल खालापूर तालुका असेल जिथे जिथे आपल्याला अडचण असेल तिथे तुम्ही फक्त मला सांगा ते अडचण सोडवण्यासाठी तुम्ही सर्व मंडळी आणि तुमच्या सोबत मी आणि माझ्या बरोबर असताना माझे सर्व पदाधिकारी तुमच्या सोबत असेल इतकाच मी आपल्याला आत्मविश्वास देतो आणि आपल्याला या तालुक्यामध्ये ज्या ज्या गावामध्ये रस्ता नसेल ज्या ज्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था नसेल त्या गावामध्ये रस्ता घेऊन जाण्यासाठी पाण्याची व्यवस्था घेऊन जाण्यासाठी आपल्याला सर्वांना ताकदीने प्रयत्न करावे लागतील मागच्या काळामध्ये मागच्या मीटिंग मध्ये की तारखेच्या आपल्याला आपण सर्वांनी आदरणीय तटकर साहेबांच्याकडे जा एक सांस्कृतिक भवन आदिवासी सांस्कृतिक भवन होण्यासाठी मागणी केले त्याची सुद्धा मी पाठपुरावा सुरू केलाय त्याचं सुद्धा आपण भूमिपूजन पाऊस पडल्यापदी व्हायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि ते होईल काही गोष्टी मागे पुढे होऊ शकतात परंतु शंभर टक्के आपण त्याचं सुद्धा भूमिपूजन सर करू आणि ते सुद्धा तुमच्या सर्वांच्या हस्ते तुमच्या लोकार्पण होईल असं मी तुम्हाला विश्वास देतो आणि पुढच्या काळामध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्यासाठी आपण सर्वांनी गती बघू आज का हा राजकीय व्यासपीठ असता म्हणून मी राजकीय काही नाही आपण या कामाच्या भूमिपूटासाठी आलोय याचं भूमिपूजन करून याचं लवकरात लवकर उद्घाटन कसं होईल यासाठी आपण सर्वांना नक्की प्रयत्न करू मी सर्वांना सगळ्या मंडळींना सांगतो आपलं काम आजपासून सुरू होतोय प्रमोद भाई तुमच्याबरोबर पूर्ण दिवस असणार आहेत परंतु तुम्ही सुद्धा सर्वांनी उभे राहून लवकरात लवकर काम कसं होईल यासाठी प्रयत्न करावं आपण हे सर्व कटिंग करून बोलिंग करून या पावसाळ्यामध्ये ते आपल्याला त्यांची वाट बघावी लागेल आणि पुढच्या दिवाळीमध्ये येणाऱ्या दिवाळीमध्ये त्याचं कॉन्क्रिटीकरण असेल या डांबरीकरण असेल ते सुद्धा आपण चांगल्या पद्धतीचं करू असा आपला विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय जोश महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी